नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बावीस एप्रिल सोमवार. पाहुयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. सध्या हळदीच्या दरामध्ये चढउतार कायम आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय हळदीला बाजारभाव वेळ न पाहू न लावता पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे आठ हजार सहाशे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अठरा हजार पाचशे पंचवीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे दोन हजार आठशे पाच पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपयाचा, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपयेचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे एक हजार तीनशे बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार आठशे रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे दोनशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला अठरा हजार पाच रुपये. तर शेतकरी बांधवांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.